वसई विरार महापालिका निवडणुकीत नव्या राजकीय घडामोडी रोज घडू लागल्या आहेत. विरारमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर मंगळवारी प्रभाग क्रमांक एक मधील भाजपच्या जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्याने बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतल्याने बहुजन विकास आघाडीचा विरारमधील गड अधिक भक्कम होताना दिसत आहे. महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षातून मोठ्या संख्येने नगरसेवक पदासाठी इच्छुक होते. पक्षासाठी अनेक वर्ष काम करूनही उमेदवारी न मिळाल्याने अखेर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतला आहे. प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस भूषण किणी यांनी कार्यकर्त्यांसह बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतला. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश घेण्यात आला. भूषण किणी यांची बहुजन विकास आघाडीमध्ये घरवापसी झाली आहे. तर दोन दिवसांपूर्वी विरारमध्ये भाजप कामगार संघटनेचे सहसंयोजक महेश कदम यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतला आहे. यावेळी हितेंद्र ठाकूर यांनी त्यांचे स्वागत करून वसई विरारच्या परिवर्तनाला जनता त्रासली आहे. नागरिकांनी सर्व सण खड्ड्यात काढले आहेत, त्यामुळे नागरिक संतप्त होऊन बहुजन विकास आघाडीमध्ये येत असल्याचे हितेंद्र ठाकूर यांनी बोलताना सांगितले. भाजपच्या अनेक नाराज पदाधिकाऱ्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश घेतल्याने बहुजन विकास आघाडीची ताकद आता वाढली असल्याचे दिसून येत आहे.